बेसिकली काय आहे की कास्य हे आपल्या शरीरामधून वात, पित्त, कफ त्रयदोषांचं संतुलन करतं. फूट मसाजर आहे. हा आपल्या ह्याच्यामध्ये तळपायांना ॲक्युप्रेशर करतो. खाली रोलर्स आहेत, एक्स्ट्रा फॅट्स जे आहे त्या कमी करतं. डबल चिन किंवा आपल्याला गाळा मोठा झालेला आहे ते कमी करतं.
कथा शेतकऱ्यांच्या.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. मंडळी, एक अशा पद्धतीचे प्रोडक्ट आम्ही आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्या बाबतीमध्ये आता दादा आपल्याला सांगतील. दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार, सोहम शांताराम पवार. श्री आरोग्य
अ, हे काय तुमच्या कंपनीचं नाव?
श्री आरोग्य म्हणून आमची कंपनी आहे. मागची आम्ही आठ वर्ष झालो मॅन्युफॅक्चरिंग करतो ह्या इंडस्ट्रीमध्ये.
बरं, हे काय काय फायदे देतात आपल्याला?
हे आयुर्वेदिक कास्य थाळी फूट मसाजर मशीन आहे. कास्याच्या वाटीने आपल्याकडे जुन्या काळामध्ये मसाज करायची परंपरा आलेली आहे. तर कास्य थाळी फूट मसाज आहे. जुन्या काळामध्ये कास्याच्या वाटीने तळाला तळपायांना मसाज करायची परंपरा आलेली आहे आपल्याकडे. बेसिकली काय आहे की कास्य हे आपल्या शरीरामधून वात, पित्त, कफ त्रयदोषांचं संतुलन करतं. आपण तळपायांना मसाज करतो कारण की दिवसभराचा आपला जो भार आहे हा तळपायांवरती असतो आणि इथेच आपल्या पायांचं पूर्ण रक्ताभिसरण होत असतं. म्हणून तळपायांना ज्यावेळेस आपण मसाज करतो, ॲक्युप्रेशर करतो, त्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये आपल्या पूर्ण शरीराला आराम भेटत असतो. आणि म्हणून रक्त रक्ताभिसरण होण्यासाठी किंवा ब्लड प्रेशर आपलं मेंटेन राहण्यासाठी रोज रात्री आपण आपल्या हाताने सुद्धा तळपायांना मसाज केला तरी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपलं आरोग्य राहू शकतं.
आता हे जे इकडं आपल्याला दिसतंय तर हे काय?
हा फूट मसाजर आहे. हा आपल्या ह्याच्यामध्ये तळपायांना ॲक्युप्रेशर करतो. खाली रोलर्स आहेत, त्याच्यामध्ये हीटसुद्धा प्रोव्हाइड होते. तळपायांना, घोट्यांना आणि पोटऱ्यांना असा पूर्णपणे मसाज करतं. ह्याच्यामध्ये गुडघे, आपल्या पिंढऱ्या आणि तुमच्या ता मांड्या असं सगळ्या गोष्टी मसाज करून निघतात याच्यामध्ये.
आणि हे जे मशीन आहे तर हे काय?
हे वेट लॉससाठीचं मशीन आहे.
कसं याला कसं करता येतं याला?
आज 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 आपण बघतो की लोकांना वेळ नाही आहे, म्हणजे एक्सरसाइज करण्यासाठी वेळ नाही आहे. तर अशा वेळेमध्ये हे हे जे मशीन आहे तर हे एक चांगल्या पद्धतीने मसाज करतं.
अलीकडे
म्हणजे तुम्हाला जे स्किपिंग म्हणजे आपण ज्या दोरीच्या उड्या मारतो तर त्या पद्धतीचा फील देतं. एक्स्ट्रा फॅट्स जे आहे त्या कमी करतं. डबल चिन किंवा आपल्याला गाळा मोठा झालेला आहे ते कमी करतं. तर अशा पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने हे आजच्या जीवनामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये काम करतं आहे आपल्या इथे.
आपले काही बांधव आहेत त्यांना खरेदी करायचं आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते संपर्क करण्याचा प्रयत्न करतील. तर तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याण्णव अकरा ब्याऐंशी, double nine double two nine four one one eight two.
तर या नंबरवरती संपर्क करून तुम्हाला हे ठीक वाटतं, हे ठीक वाटतं की हे ठीक वाटतं अशा पद्धतीचं तुम्ही बघून संपर्क करू शकता. चॅनलवरती जर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगेल, चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.